शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत. वणीच्या बाजारपेठेमध्ये नवीन तूर दाखल होताच कोसळले भाव. शेतकऱ्यांवर ओढवले संकट. 12,000 रुपये क्विंटलची तूर आता 7,000 रुपयांवर. आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्याने घसरण झाल्याचे सांगितले जात आहे. यंदा हरभरा, ज्वारी, मक्याची 100% अधिक पेरणी. गहू मालामाल करणार की हरभरा? रब्बीमध्ये 23,000 हेक्टरने पेरा वाढला. यावर्षी दमदार पाऊस झाल्यामुळे रब्बीच्या पेरणी क्षेत्रात वाढ झालेली आहे. 2023च्या हंगामात ज्या पिकांचे क्षेत्र घटलेले होते त्या पिकांच्या लागवड क्षेत्रामध्ये सुद्धा वाढ बघायला मिळत आहे. हरभरा, ज्वारी, मक्का या पिकांनी लागवडीची शंभरी गाठलेली असून हरभरा, ज्वारी व मक्याची जळगाव जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिकची पेरणी झाली असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात येत आहे. आता वारसा हक्कानेच घेता येणार PM किसानचा लाभ. कुटुंबातील एकालाच मिळणार लाभ. नवीन शेत घेणाऱ्यांसाठी ही योजना बंद असणार आहे. नवीन नोंदणी करण्यासाठी कुठकुठली कागदपत्रे लागणार आहेत बघा. सातबारा व आटाचा उतारा, पती पत्नी व 18 वर्षातील अपत्यांचे आधार कार्ड, अर्जदाराच्या नावे जमीन असल्यास फेरफार, वारसा हक्काने खातेदार झाल्यास मयत व्यक्तीच्या नावे 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीची जमीन धारण असल्याचा फेरफार, कृषी सहाय्यकांचे भौतिक तपासणी प्रमाणपत्र व रेशन कार्ड इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. तसेच नोकरदार व करदात्यांसाठी ही योजना आता कायमची बंद होणार आहे व नमो सन्मानसाठी सुद्धा हेच नियम असणार आहेत. सरकार शेतकऱ्यांसाठी कुठले ना कुठले नवीन प्रतिबंधक नियम लागू करत आहे. मात्र शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे या विषयावरती कोणीही बोलत नाहीये. मात्र प्रत्येक शेतकऱ्याने सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशी कमेंट नक्की करा व सोयाबीन तसेच कापसाच्या दरामध्ये सुद्धा भाववाढ व्हायला पाहिजे अशी सुद्धा कमेंट करा, जेणेकरून सरकारपर्यंत ही बातमी पोहोचेल. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पातुरातील त्या 20 शेतकऱ्यांकडून होणार जास्तीची वसुली, कारण सन 2022 मध्ये अतिवृष्टी अवेळी पाऊस झाल्यामुळे नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात 2023 मध्ये जमा करण्यात आलेली होती. नुकसान भरपाईपोटी शासन निर्णयामध्ये नमूद मर्यादेपेक्षा जास्त मदत देण्यात असल्याचे सांगत राज्य सरकारने शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून जास्तीची रक्कम परत करण्यास सांगितले आहे. कापसाला किमान 10,000 रुपये दर देण्याची अपेक्षा, कापसाला भाव मिळेना, वेचणीचा खर्चही परवडेना, शेतकरी हवालदिल. नैसर्गिक शेतीतून विषमुक्त अन्न निर्मितीवर शासनाचा भर. अकोला कृषी विद्यापीठाला 5 कोटींचा प्रकल्प मंजूर, शेतकऱ्यांना देणार धडे. हजारो रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार, अर्जासाठी 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. कामगार कल्याण केंद्र 60% गुणांची अट. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातून राज्यातील कामगारांच्या पाल्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार शिष्यवृत्ती मिळणार आहे. यासाठी आता 31 डिसेंबरऐवजी 31 जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे. तुमच्या पाल्यासाठी सुद्धा या शिष्यवृत्तीचा लाभ मिळवायचा असेल तर तुमच्याकडे ही कागदपत्रे असणे अनिवार्य असणार आहे. मागील वर्षीची गुणपत्रिका, चालू वर्षाचा बोनाफाईट, कामगार व पाल्याचे आधार कार्ड, पाल्यांचे बँक पासबुक, कामगाराचा वार्षिक उत्पन्नाचा आस्थापनाचा दाखला.
समग्र शिक्षणांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10% वाढीव मानधन, शासनाने निधीची केली तरतूद, 15.17 कोटींचा निधी उपलब्ध. छापील वीज बिल नाकारत गो ग्रीन सेवेचा लाभ, विदर्भामध्ये 62,825 वीज ग्राहक झाले पर्यावरण स्नेही. तर वाल्मिक कराड 302 मध्ये येऊ शकतो. सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. धनंजय मुंडेंना बिनखात्याचे मंत्री ठेवण्याची केली गेली मागणी. मी दोषी आढळलो तर शिक्षा भोगण्यास तयार, वाल्मिक कराडने शेअर केला व्हिडिओ. उत्तर काश्मीरमध्ये तापमान शून्याखाली 11.5 अंशांवर, उत्तर भारतही गारठला. पंजाब, हरियाणासह राजस्थानामध्ये कडाका. निराधार श्रावणबाळचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होणार, कालापव्य टाळण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. विकसित देश होण्यासाठी शिक्षणावर हवा 6% खर्च, पण भारताच्या कमी गुंतवणुकीवर CIEIच्या अहवालामध्ये नाराजी. महिलांकडे 24,000 टन सोने, अमेरिका, रशिया, युरोपातील देशांच्या एकत्रित तुलनेमध्ये 11% अधिक. तेल्हारा तालुक्यामध्ये 15,680 हेक्टर क्षेत्रावरील पीक धोक्यामध्ये, ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. पाणी वितरणाचे टेस्टिंग, PDNचे संकल्पचित्र पुनर्तत्वास, जिगावमधून जूनपर्यंत 10,000 हेक्टर सिंचनाचे उद्दिष्ट. 37 वीज उपकेंद्रांतर्गत सौर प्रकल्प उभारणीला गती, जूनपर्यंत वीज प्रकल्प होण्याची अपेक्षा, अनियमित वीज पुरवठ्यामधून होणार वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मुक्तता. मनमाड शहरामध्ये ग्राहकांना पाठवली चक्क कोरी वीज बिले, महावितरण कंपनीच्या अजब कारभाराचे आश्चर्य. नवीन वर्षामध्ये पोखराच्या माध्यमातून 670 गावे होणार समृद्ध, शेतकऱ्यांसाठी योजना, शेडनेटसह विविध घटकांना अनुदान. दुसऱ्या टप्प्यामध्ये नाशिकचा समावेश. या योजनेअंतर्गत 75 ते 90% अनुदान दिले जाणार आहे. हमीभावामध्ये अजून वाढ केल्यास घर संसार अधिक फुलेल, शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानामुळे दुग्ध उत्पादनाला चालना. कर्जदार बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक सहभाग, आंबा काजूसाठी फळपीक विमा, आर्थिक हातभारामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पैसे देणारे पीक जवस तरी शेतकऱ्यांची त्याकडे पाठ का? रब्बी हंगामामध्ये नावापुरतीच पेरणी, भाजीपाला लागवडीवर मोठ्या प्रमाणात भर. 8,750 शेतकऱ्यांकडून 4,797 हेक्टरवर निर्यात द्राक्षांची नोंदणी. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाच्या निर्यातीचा श्रीगणेशा, 9 कंटेनर रवाना. विटा उपविभागात 360 एकरवर साकारला जाणार सोलर प्रकल्प, प्रतिदिन 17 लाख युनिट वीज निर्मिती, 72 मेगावॅटसाठी काम सुरू. हजारो घरांमध्ये पेटली बत्ती, जुडली सूर्यनारायणशी गट्टी. सातारा जिल्ह्यातील तब्बल 8,500 ग्राहकांच्या छतावर सोलर रूफटॉपद्वारे वीज निर्मिती. राज्यामध्ये 29 लाख टन साखरेचे उत्पादन, उतार्यामध्ये कोल्हापूर भारी, नागपूर सर्वात कमी. संविधान भवन निर्मिती लवकरच, 9 वर्षामध्ये फुटणार शुभारंभाचा नारळ. आनंदाची बातमी, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक भवन असणार.
लेक लाडकी योजना, वयाच्या 18 वर्षापर्यंत मिळणार 1,01,000 रुपये. बीड जिल्ह्यातील 876 लाडक्या लेकींना 43 लाखांचा लाभ थेट खात्यावरती. केंद्र शासनाच्या योजनेने भरली राष्ट्रीयकृत बँकांची गंगाझडी. 9 लाख जणांचे बँकेमध्ये 281 कोटींचे जनधन खाते. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजना, 1.5 वर्षामध्ये 54 लाखांची मदत. अपघाती मृत्यू झालेल्या 42 विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना मिळाला शासनाचा आधार. ऊस तोड यंत्रणेचा कर्नाटकी ठेंगा, अपुऱ्या मनुष्यबळाचा वास्तोय भोंगा. गाळप हंगामावर परिणाम, साखर कारखानदारांसमोर मोठे संकट. बारदाण्याअभावी भूममधील हमीभाव केंद्रावर सोयाबीन खरेदीला गती मिळेना. आजवर 420 शेतकऱ्यांची खरेदी, 709 जणांच्या नशिबी अजूनही प्रतीक्षाच. केवायसी करून सुद्धा अनुदान मिळेना, शेतकऱ्यांचा प्रश्न. सत्ताधारी शिवसेनाच झाली आक्रमक. गाव पातळीवर डिजिटायझेशन, आर्थिक स्रोताचे बळकटीकरण. 206 सोसायट्यांना कॉम्प्युटर, आता एका क्लिकवर व्यवहार होणार. रब्बी हंगामामध्ये धानासाठी 31 मार्चपर्यंत नोंद. फक्त 1 रुपयामध्ये 3256 शेतकऱ्यांनी उतरवला पीक विमा. वर्धा जिल्ह्यामध्ये 33,658 नागरिकांनी उचलले सावकाराकडून बिगर शेती कर्ज. 141 परवानाधारक सावकार, 40.44 कोटी रुपयांची वाटप. सिझेरियनचा खर्च आवाक्याबाहेर, जननी सुरक्षा योजनेची घ्या मदत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना हातभार, माता मृत्यू, अर्भक मृत्यूचे प्रमाण कमी करण्याचे उद्दिष्ट. महावितरणची नव्या वर्षाची भेट, पर्यावरण वाचवण्यासाठी पुढाकार. तुम्ही गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडा, मग वीज बिलामध्ये मिळेल 120 रुपयांची सूट. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.